अत्यंत दुर्दैवी घटना बदलापूरमध्ये झालेली आहे. आपण बघतोय का इतकी घृणास्पद गोष्ट ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं प्रथमतःच झालेलं आहे का दोन दोन मुलींवरती शाळेमध्ये अशा प्रकारचं कृत्य झालेलं आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती कालच केली होती का कठोरात कठोर शिक्षा आरोपींना झाली पाहिजे आणि अशी कृत्य परत कोण करणार नाही अशा प्रकारची शिक्षा झाली तर या अपप्रवृत्ती ठेचणे वेळेस गरजेचे आहे आणि त्याबाबत विनंती मुख्यमंत्री महोदयांना केली आहे.
सर, आज वेगळं मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, कशा पद्धतीचा सहभाग महिलांचा दिसतोय?
आज महाराष्ट्रातील आपण भगिनींना मंगलागौरीचा म्हणजे राज्य लेवलची मंगलागौरीची स्पर्धा आज ठेवण्यात आलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद महिलांनी दिला आहे. अगदी कोकणाच्या प्रत्येक जिल्ह्यातून भगिनी आलेल्या आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या आहेत. आज आनंद तोच वाटतो का ज्या बदलापूर सारख्या घटना होतात त्याला कारण आहे का महिला सुरक्षित नाही, परंतु जर महिलेला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर स्टेज निर्माण करून उत्पन्न आपण तयार करून दिला, स्टेज डेअरिंग दिली तर मला वाटतं अशा घटना वेळच्या वेळी आमच्या भगिनी ठेचून काढतील. आणि आज त्यांच्या रोजच काम करणारी आपली भगिनी असते, तिला आज चांगला दिवस आहे का त्या चांगल्या हसतात, खेळतात, नाचतात, ते बघून खूप आनंद वाटतो. कारण रोज 12 महिने 24 तास घरातली स्त्री, मग ती आपली आई राहू दे, बहीण राहू दे, पत्नी राहू दे, सर्वच कामामध्ये व्यस्त असतात. एक दिवस त्यांना तेवढाच विरंगुळा देण्याचा प्रयत्न जिजाऊमार्फत केला जातो. याच निमित्त त्यांना आवाहनही केलं जातं का उद्या आरोग्याचा कुठला विषय असला तर तुम्ही जिजाऊशी तात्काळ संपर्क करा. घरात पैसे नाही, मुलाकडे नाही किंवा पतीकडे नाही म्हणून अंगावर आजार काढू नका किंवा मुलांच्या शिक्षणाबाबत स्वप्न मोठी पहा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज काय इतिहास लिहायचं जन्माला घेऊन नव्हते आले, त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या आयांनी त्यांना पाठिंबा दिला, वडिलांनी पाठिंबा, कुटुंबांनी दिला, तर आज जगामध्ये त्यांना पूजलं जातं. तर अशा प्रकारे प्रत्येक छोट्या बच्चूला जर आकार देण्याचं काम आपण केलं तर नक्कीच आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुढे जाईल, आपल्या राज्याचं नाव देशामध्ये पुढे जाईल. अशा प्रकारचे विद्यार्थी घडवण्याबाबत भगिनींना विनंती केली.
बरोबर आहे. आज आपल्या मायमाऊलींना अंगावर आजार काढण्याची गरज नाही, कारण आपल्या जिजाऊचं एक असं रुग्णालय आहे का ठाण्यातील अगदी कोपरी पाचपाखाडीतील रुग्ण झडपोलीच्या आपल्या जिजाऊच्या रुग्णालयामध्ये कॅन्सरपर्यंत, म्हणजे पोटातल्या बाळापासून कॅन्सरपर्यंत आजारापर्यंत येत आहेत आणि 100% एकही रुपया न घेता न भरता बरा होऊन जातो. त्यामुळे कुठलाही आजार आपण अंगावर काढू नका. आपला शेजारी पाजारी कोणी तब्येत बरी नसली तरी सुद्धा जिजाऊच्या ठाणा कार्यालयाशी संपर्क करा किंवा सर्व तालुक्यामध्ये आपले कार्यालय तिथे संपर्क करा. आपल्या रुग्णवाहिका आहेत. आपल्याला शासन शासनाचं काम करतंय, परंतु या देशाचे नागरिक म्हणून जिजाऊलाही जिजाऊचं कर्तव्य दिसतं का इथे समाजातील जो शिक्षणावाचून कुणी वंचित राहता कामा नये विद्यार्थी, आणि त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधेवाचून कुणी मरता कामा नये, त्याचं काम आपली जिजाऊ करते. आपण सर्वजण आलात. आजचा दिवस हा आमच्या भगिनींचा दिवस आहे मंगळागौरीचा, त्यामुळे मी जास्त वेळ बोलत नाही. त्यांचा आनंदाला द्विगुणित करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत, आपल्या कुटुंबाप्रमाणे आहोत, एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.